दोनच दिवसांपूर्वी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी मुख्यमंत्री devendra fadnavis यांची वर्षा निवासस्थानी भेट घेतली. आज राज ठाकरेंचे चिरंजीव मनसेच्या विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष amit thackeray सांस्कृतिक कार्यमंत्री ashish shelar यांच्या भेटीला पोहोचले. महत्त्वाचं म्हणजे 4च महिन्यांपूर्वी राज उद्धव एकत्र येण्याच्या चर्चा सुरू झाल्यावर राज ठाकरेंसोबतचे वैयक्तिक संबंध संपले अशी घोषणा स्वतः शेलारांनी केली होती.
हे बघा, वैयक्तिक वगैरे आतापर्यंतचे शब्द आता पुरे करा. माझ्या दृष्टीने माझे वैयक्तिक मित्र वगैरे होते, तो विषय संपला. राजकीय विषयावर मी राजकीय भाष्य एवढंच करीन. त्या दोघांचा प्रश्न आहे, ते दोन पक्ष आहेत, त्यांनी ठरवावं.
amit thackeray आशिष शेलारांच्या भेटीला पोहोचल्यावर चर्चा झाली नसती तरच नवल. ही भेट कशासाठी होती ते स्वतः अमित ठाकरेंनी माध्यमांना सांगितलं. गणेशोत्सव काळात परीक्षा रद्द कराव्यात ही मागणी त्यांनी केली.
ह्या पावसाळी अधिवेशनात आशिष सरांनी गणेशोत्सव याला राज्य महोत्सवाचा दर्जा दिला, राज्य महोत्सव म्हणून घोषित केलं. ते घोषित केल्यानंतर आमच्याकडे काही तक्रारी आल्या की काही खाजगी कॉलेजेस असतील किंवा शाळा असतील तिकडे परीक्षा घेतल्या जातात. राज्य महोत्सवाचा दर्जा दिल्यानंतर मला वाटतं की अशा कॉलेजेस किंवा शाळांमध्ये हा सगळ्यांचा उत्सव आहे, त्याच्यामुळे सगळ्यांनी तो आनंदात साजरा केला पाहिजे. म्हणून आमची एवढीच मागणी होती की ह्या काळात सगळे परीक्षा रद्द कराव्या आणि सगळ्यांनी हा सण आनंदात साजरा करावा.
शिक्षण मंत्र्यांकडे मागणी करण्याऐवजी सांस्कृतिक कार्यमंत्र्यांना पत्र का लिहिलं या प्रश्नावर त्यांनी वेळ मारून नेली.
म्हणजे सगळ्यांकडे वेगवेगळ्या मंत्र्यांकडे जाण्यापेक्षा मला वाटलं की cultural minister आहेत, मला वाटतं ह्यांनी जाहीर केलं आहे, ह्यांनी घोषित केलं आहे आपल्या पावसाळी अधिवेशनात आणि खूप उत्तम मला वाटतं संकल्पना आहे. त्याच्यामुळे मला वाटतं की त्यांच्याकडे येऊन त्यांनी सगळ्यांना एक परिपत्रक काढायला सांगितलं तर बरं होईल. आता मला वाटतं 27 तारखेला उत्सव चालू होतोय, त्याच्यामुळे सगळीकडे जाण्यापेक्षा एकीकडून एक निरोप गेला तर मला वाटतं बेटर होईल.
amit thackeray ashish shelar यांच्या भेटीपेक्षा जास्त चर्चा झाली ती raj thackeray आणि ashish shelar यांच्या मैत्रीतील दुराव्याची. त्यावर ashish shelar यांचं उत्तर आणखी बुचकळ्यात टाकणारं होतं. अमित ठाकरेंनी मात्र वैयक्तिक दुरावा नाही अशी प्रतिक्रिया देत सारवासारव केली.
दोन मित्रांमध्ये जो दुरावा निर्माण झालाय तो येत्या काळामध्ये मिटलेला आम्हाला बघायला मिळेल. कुठेतरी भाव फिर से दिया गेलाय असं.
No comment.
नाही, असं मला वाटत नाही कधी असं ते दुरावले होते. मला वाटतं ते साहेब आणि ashish shelar सर खूप जुने मित्र आहेत, त्याच्यामुळे ज्या टीका होतात त्या मला वाटतं राजकीय होतात, कधी असं वैयक्तिक टीका होत नाही आणि राजकीय टीका असल्याच पाहिजेत.
जर विरोधी पक्ष असेल तर मला वाटतं की सरकारवर टीका केल्याच पाहिजेत, काय चुकत असतील तर. आम्ही कधी चुकलो तर तुम्ही आम्हाला समजवलं पाहिजे. त्याच्यामुळे ह्याच्यात वैयक्तिक कधी दुरावा होत नाही.
या भेटीत आणखी एक इंटरेस्टिंग गोष्ट पाहायला मिळाली. शेलार यांच्या संपर्क कार्यालयाबाहेरून अमित ठाकरेंनी मुंबईची सत्ता मनसेला द्या असं आवाहन मुंबईकरांना केलं. त्यावर ashish shelar यांनी मिश्किल उत्तर दिलं.
सरकार आले गेले, किती किती वर्ष बघतोय आपण हे, पहिल्यांदा नाही साचलंय पाणी. एकच उत्तर आहे, एकदा संधी द्या, नाशिकमध्ये दिली, तुम्हाला कळलं काय झालं.
बघा, बोलण्यावर तर काही टॅक्स नाही आहे आणि मतं मांडण्यावर कुठला GST नाही आहे. याच्यापेक्षा अजून काय बोलू मी?
या सगळ्या पार्श्वभूमीवर अमित ठाकरेंनी आशिष शेलारांची भेट घेणं महत्त्वाचं आहे. ashish shelar mumbai उपनगरचे पालकमंत्री सुद्धा आहेत. त्यामुळे आजच्या भेटीचे वेगवेगळे अर्थ काढले जात आहेत. अमित ठाकरेंची मागणी सरकारनं मान्य केली तर अमित ठाकरेंच्या राजकीय प्रतिमेलाही त्याचा फायदा होणार आहे. यातून नेमकं काय साधलं जाणार ते लवकरच कळेल अशी आशा. Bureau report, ABP Majha.